नमस्कार मंडळी, Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करूया करंजी, तेही मस्त अशी खुसखुशीत आणि गुबगुबीत, ज्यामध्ये भरपूर सारण असेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर 1 टेबलस्पून आपल्याला खसखस घ्यायची आणि 1 टेबलस्पून तीळ मंद आचेवरती चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
आता त्यामध्ये
1 कप किसलेलं सुकं खोबरं टाकून घेऊया आणि खोबरं भाजण्यासाठी 1 चमचा तूप टाकायचं. खोबरं भाजताना आपल्याला मंद आचेवरती खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजताना आपल्याला सारखं परतत राहायचं, जेणेकरून आपलं खोबरं सर्व बाजूनी एकसारखं भाजल्या जाईल. खोबरं आपण चांगलं सोनेरी रंगापर्यंत भाजून घेतलं. आता त्यामध्ये आपण सुकामेवा टाकून घेऊया. त्यासाठी मी काजू बदाम आणि मनुके टाकून घेतले, ते पण थोडे भाजून घेऊया. सुक्या मेव्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही सुका मेवा टाकू शकता. आपलं खोबरं आणि सुका मेवा आपण चांगला भाजून घेतला आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण आता खोबरं आणि सुक्या मेव्याचे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आपल्याला आता रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी 1 चमचा मी तूप घेतलं, त्यामध्ये आता आपल्याला पाव कप रवा टाकून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा पण आपल्याला मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. रवा आता मी इथे भाजून घेतलाय, त्याला चांगला सोनेरी रंग आलेला आहे. रवा पण आता आपण काढून घेऊया. ज्या बाउलमध्ये मी खोबरं आणि सुक्या मेव्याचं मिश्रण काढून घेतलं होतं त्याच बाउलमध्ये मी आता रवा काढून घेतलेला आहे. रवा आणि सुक्या मेव्याचं खोबऱ्याचं जे मिश्रण होतं ते आपण सगळं मिक्स करून घेतलं. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. आपलं रवा खोबऱ्याचं मिश्रण थंड झालेलं आहे. त्यामध्ये आता अर्धा कप पिठी साखर टाकून घ्यायची आणि सोबतच 1 टेबलस्पून मी इथे वेलची पावडर टाकून घेतली आहे. आता हे सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. दिसतं पण छान आहे आणि चवीलाही छान झालेलं आहे. सारण बनवून तयार आहे. आता आपण करंजीसाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि कडकडीत गरम तुपाचं मोहन टाकायचं आहे. 1.5 कप मैद्यासाठी मी 3 टीस्पून तूप घेतलेलं होतं. आता तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानी मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर आपण हाताने चांगलं तूप मिक्स करून घेऊया.
तूप मैद्याला चांगलं लावून घेतलं म्हणजे आपली करंजी चांगली अशी खुसखुशीत होती. आता हे बघा, ह्याप्रमाणे जर आपल्या मैद्याची मूठ जर वळाली तर समजून घ्यायचं आपलं तूप योग्य प्रमाणात होतं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊयात. 1.5 कप मैद्यासाठी 3 टेबलस्पून तूप हे अगदी योग्य प्रमाण आहे. 1.5 कपासाठी 3 टेबलस्पून तूप हे अगदी योग्य प्रमाण आहे. ह्यापेक्षा जर जास्त तूप जर घेतलं तर करंजी तेलकट होईल आणि कमी तूप जर घेतलं तर करंजी मऊ पडेल. आता इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आपण जे आपलं पोळीचं पीठ त्यापेक्षा आपल्याला थोडं कडक पीठ मळायचं आहे, जेणेकरून आपली करंजी खुसखुशीत होईल. आता अर्धा तासासाठी झाकण ठेवून आपण पीठ असंच मुरून देऊयात. अर्धा तास झालेला आहे, पीठ मी काढून घेतलं. आता आपण पीठ एकदा परत चांगलं मळून घेऊया. पीठ मळून घेतलं, त्याचे छोटे छोटे आकाराचे गोळे करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि आता ते आपण एका डब्यामध्ये ठेवूयात, म्हणजे आपले बाकीचे जे गोळे होते ते कडक होणार नाही. आता आपण करंजी लाटायला घेऊयात. करंजी लाटण्यासाठी इथे मी थोडा सुका मैदा वापरला होता, ज्यामुळे आपल्याला लाटायला सोपं पडतं. आता ज्याप्रमाणे आपण पुरी बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, ज्यामुळे करंजी खाताना आपल्याला वरचं जे आवरण राहील ते एकदम असं पातळ लागेल आणि आतमधलं जे सारण राहील त्याची अजून जास्त चव वाढते. त्यामुळे एकदम पातळ असं आपण इथे लाटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये सारण भरून घेऊयात. इथे मी तरी अंदाजे 2.5 चमचे सारण भरलं होतं. बाहेरचे जे एजेस आहे त्याला आपण पाणी लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून करंजी अशी सील होताना ती एकदम व्यवस्थित होईल आणि तेलामध्ये टाकल्यानंतर ती सुटणारही नाही. करंजीचं फोल्ड करून झाल्यानंतर त्याला सर्व बाजूनी असं दाबून घ्यायचं, ज्यामुळे करंजी तेलामध्ये सुटत नाही. आता कटरच्या साहाय्याने मी बाजूचे ज्या कॉर्नर्स आहेत ते कट करून घेतलेले आहे. हे बघा, मस्त अशी आपली एक करंजी बनवून तयार आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्यावरती आपल्याला ओला रुमाल ठेवायचा आहे, ज्यामुळे करंजा आपल्या सुकणार नाही. बाकीच्या करंजा पण मी ह्याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहे. इथे आपल्या सर्व करंजा बनवून तयार आहे. आता आपण करंजा तळून घेऊया. करंजा तळण्यासाठी इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल पण चांगलं तापलेलं आहे. आता आपण करंजा तळून घेऊया. एक एक करून करंजी तेलामध्ये हळू सोडायची आणि करंजा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. झाऱ्याच्या साहाय्याने तेल असं करंजीवरती उडवत जायचं एका बाजूनी चांगली करंजीचं खालचं आवरण थोडं कडक झालं की त्यानंतरच आपल्याला करंजी उलटी करून घ्यायची आहे. खालच्या बाजूनी करंजी आपली चांगली सोनेरी झाली होती. त्यानंतर आपण सर्व करंज्या ह्या उलट्या करून घेतल्या आणि दोन्ही बाजूनी आपल्याला करंज्या चांगल्या सोनेरी रंगापर्यंत तळून घ्यायच्या आहे. आपल्या करंज्या मस्त अशा तळून झालेल्या आहे, मस्त त्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण करंज्या काढून घेऊ. सर्व करंज्या मी ह्याच पद्धतीने बनवून घेतल्या. सर्व करंज्या बनवून तयार आहे. आपल्या करंज्या मस्त खुसखुशीत आणि गुबगुबीत झालेल्या आहे. एक करंजी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतमध्ये भरपूर सारण आहे, म्हणून म्हटलं आपली करंजी मस्त अशी गुबगुबीत झाली आहे. तर अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Pihu's Mummaला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.